नाशिकमध्ये पाथर्डी फाट्याजवळ दामोदर नगरमध्ये two B H K flat, हायवे पासून अगदी पाचशे मीटर अंतरावर असलेल्या आपल्या या प्रोजेक्टमध्ये आता मात्र चारच फ्लॅट शिल्लक आहे. प्रोजेक्ट समोर संपूर्ण ओपन स्पेस आहे, म्हणजेच आपल्याला कायमस्वरूपी व्हेंटिलेशन आणि इथं आपण two wheeler plus four wheeler दोघांना अलॉटेड पार्किंग दिलेली आहे. तर चला, अकराशे स्क्वेअर फीटमध्ये असलेल्या टू बी एच के फ्लॅटचं प्लॅनिंग आता आपण बघूया. सुरुवातीला हॉल आहे. हॉलमध्येच वर सुंदर डिझाईनमध्ये फॉल सिलिंग आणि लाईट फिटिंग आपण करून दिलेली आहे. हॉलला लागून बाहेर बाल्कनीमध्ये जाण्याकरिता फ्रेंच डोअर आहे. बाल्कनीमध्येही आपण खाली वुडन फ्लोरिंग्स लावली, तसंच समोर सेफ्टी रेलिंग्सही प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर तिथून पुढे आल्यावर पहिली बेडरूम आहे. बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम, म्हणजे जी आपली मास्टर बेडरूम आहे आणि तसंच हॉलच्या डाव्या बाजूला किचन आहे. त्यासमोर टॉयलेट बाथरूम आहे आणि आतच आपण हँडवॉश बेसिनही दिलेलं आहे. त्याला लागून ही आपली दुसरी बेडरूम आहे. हॉलप्रमाणेच आपल्या सगळ्या रूम्सही मोठ्या साईजमध्ये आणि त्यानंतर डाव्या बाजूला किचन आहे. किचनला लागून बाहेर बाल्कनी आहे, ज्यामध्ये आपण वॉशिंग मशीनकरिता इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ही करून दिलेली आहे. तर अशा प्रकारे पाथर्डी फाटाला हायवेपासून अगदी पाचशे मीटर अंतरावर असलेल्या आपल्या या प्रोजेक्टमध्ये टू बी एच के फ्लॅट अकराशे स्क्वेअर फीटचे हे मात्र साडेअडतीस लाखात ऑल इन्क्लुझिव्ह निगोशिएबल आहे आणि आता मात्र इथं चारच फ्लॅट शिल्लक आहे. म्हणून वेळ न करता लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि साईट व्हिजिट करून इतका सुंदर फ्लॅट नक्की बुक करा. Thank you.